हॅलो, नमस्कार मंडळी, माझ्या सुखदसंकेत या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर उद्या आहे रविवार, तर रविवारची जोडणी आम्ही आजच केली. अजून एक 4-5 3-4 वार आपल्याला खायला मिळेल म्हणजे मच्छीचे. नंतर मग श्रावण चालू होईल. तर आमच्याकडे गेल्या वर्षी आम्ही पाळलेला, म्हणजे मी आमच्या गावातली सप्ताह बसतात आमच्या रामेश्वर कालिकेची. तर आम्ही ते 8 दिवस म्हणजे आमचे जे मच्छीमार आहेत गावातले म्हणा किंवा मच्छी खाणारे लोकं, तर 8 दिवस ती लोकं कशालाही हात लावत नाहीत. तर म्हणजे जिन्नस पण ते लोकं नवीन भरतात त्या 8 दिवसासाठी. म्हणजे सोमवार ते सोमवार, श्रावणातला पहिला सोमवार ते दुसरा सोमवार, पहिल्या सोमवारी संध्याकाळी सप्ताह बसतात आणि दुसऱ्या सोमवारी सकाळी सप्ताह उठवतात. तर सप्ताह म्हणजे काय तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, मी व्हिडिओ त्याचे टाकीनच. वीणाधारी असतात, तर तो वीणा खाली ठेवायचा नसतो आणि ते फिरत राहायचं असतं, एका जाग्यावर उभं राहायचं नसतं. तर व्हिडिओ तुम्हाला मी नक्की शेअर करीन. तर आता इथे बघू शकता, आज बरेच दिवसांनी कोलंबी होती. तर कोलंबी फार छान म्हणजे फ्रेश होती म्हणून मी घेतली. पण आता ही बघू शकता इथे ही 200ची आहे. ही किलोवर नव्हती तर वाट्यावरती होते, 100-100चे वाटे होते. तर लावून तिने दिलं मला, मोठी आहे मोठी आहे म्हणून टाक गं टाक गं करून टाकून घेतली. आणि इथे हा लालब्या लासा मासा बोलतात, तर तो घेतला. शेतकासारखाच असा असतो, पण हे मोठे होते, तांबूस असतात थोडे. तर इथे बघू शकता तुम्ही, तांबूस असतं त्याचं हे कवर. तर तो घेतला, तो 250चा घेतला, 250ला 3 होते. तर हे बघू शकता, हे त्यांची डोकी. हे बघा. तर आता हे स्वच्छ धुते, हा कापून घेतला कारण ह्याला खवळं आणि बाहेरून काटा कडक असतो ह्याचा, त्यामुळे कापून घेतला आणि कोलंबी साफ करायची. तर आता हे धुवून घेते आणि ह्याला मॅरिनेट करून ठेवते. उद्या ह्याचं फ्राय आणि कालवण होईल. आणि कोलंबी मस्तपैकी अशी रस्स्यात घालेन. मोठ्या बघते आधी किती आहेत टोटल त्या, आणि अशा सुक्याच करीन, कारण बरेच दिवसांनी म्हणजे मी एप्रिलमध्ये कोलंबी केली होती, त्याच्यानंतर ह्या 2 महिन्यांनी आज भेटली आहे मला ही कोलंबी. तर आता मी साफ करते आणि हे मासे धुवून घेते. तर इथे बघू शकता मासे मी स्वच्छ धुवून घेतले, त्यांना हळद मीठ लावून ठेवते आणि ते आपण ठेवणार आहोत फ्रीजमध्ये. सावकाश लावायला लागते कारण ह्याला काटे आहेत कडक. कोलंबी पण आहे, कोलंबीला पण मी मीठ आणि हळद लावून ठेवते. त्याला आंबट नाही लावणार आहे, तर नुसतंच हळद मीठ लावून ठेवते, कारण आता झाला आहे उशीर, जेवणाची वेळ झाली आहे. डबे मी लवकर भरून दिले होते.
तर आता हे ह्या डब्यामध्ये काढून ठेवते. ह्याच्यात कोलंबी आणि ह्याच्यामध्ये मच्छी. पावसामुळे आता सध्या खाडीच्या मच्छीला रेट आहे. हे पागलेलेच होते लासे आणि साईज पण मोठी होती. आणि आता कोलंबीला पण दर आहे. मोठ्या पर्सनेट बोटी जरी जात असल्यात तरी मच्छी बारीक बोट नौका बंद असल्यामुळे मच्छीला आता सध्या फार दर आहे. पण आता हे नशीब मला हे 200ला भेटले. एकूण सोलल्या मी तर 22 कोलंब्या आहेत ह्या. तर आता हे उद्याची बॅग मी ठेवते फ्रीजमध्ये. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी.